Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओत पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कापूर खिशात ठेवण्याचे फायदे व वास्तू टिप्स. चला तर बघूया कापूर खिशात ठेवण्याचे फायदे. हिंदू धर्मात अशा अनेक गोष्टींचा उपयोग पूजेत केला जातो ज्यांचे ज्योतिषशास्त्रानुसार महत्त्व काही कमी नाही. कापूर देखील अशाच एका गोष्टीपैकी एक आहे. कापूर हा सामान्य सामान्य घरामध्ये मंदिरात दिवे लावण्यासाठी आणि देवीची आरती करण्यासाठी वापरला जातो. वास्तुशास्त्रामध्ये कापूर खूप शुभ मानले जाते. कापुरामध्ये नकारात्मकता ऊर्जा नष्ट करण्याची शक्ती असल्याचे म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार कापुराचे अनेक फायदे सांगितले जाते. तसेच लोक मंदिरात वास्तू वास्तूसोबत करून ठेवतात, म्हणजे मंदिरात पण कसं आहे वास्तूसोबत म्हणून कापूर ठेवतात. परंतु तुम्ही जितके कापूर स्वतःजवळ ठेवतात तितके नकारात्मकता ऊर्जा तुमच्यापासून दूर राहते. ज्योतिषात ज्योतिषात शुक्राचा संबंध स्त्रियांशी जोडला गेला आहे. स्त्रियांच्या सौंदर्यात आणि आकर्षणाचे कारण शुक्र आहे. कुटुंबातील शुक्राचा अनुकूल प्रभाव स्त्रियांच्या जीवन सुखकर बनवू शकतो आणि विपरीत परिस्थितीस विपरीत परिस्थितीस असल्यास त्यांना अनेक अडथळ्यांना समोर जावे लागू शकते. कापूर हा सौंदर्याचा घटक आहे. त्वचेच्या आजारामुळे किंवा इतर कोणत्याही कारणामुळे तुम्ही तुम्हाला दिवसाबद्दल चिंतित असाल तर याचा अर्थ तुमच्या कुंडलीत शुक्र कमजोर आहे स्थितीत आहे. अशा परिस्थितीत कापूर वापरण्याची गरज नाही. फक्त कापूर पांढऱ्या कपड्यात बांधून ठेवावे लागेल. जर तुम्ही असे केले तर तुमच्या सौंदर्याशी संबंधित समस्याही दूर दूर होण्यास सुरुवात होईल. कारण शुक्र शुक्राला सुगंधी वस्तू आवडतात आणि कापूर शुक्राचे प्रतिनिधित्व करते. तसेच कापुराचा थंड प्रभाव असतो. जर तुम्ही खिशात कापूर ठेवला तर तुमचे मन नेहमी शांत राहते. शांत चित्तेने केलेले प्रत्येक काम यशस्वी होते आणि यश मिळते, तर आनंद आनंदाती प्राप्त आनंदही प्राप्त होते. म्हणून नेहमी आपल्या डाव्या खिशात कापूर ठेवा किंवा जर तुमच्या पर्समध्ये कापूर असेल तर तो फक्त तुमच्या डाव्या हातात धरा, कारण वास्तुशास्त्रानुसार चांगले मानले जाते. असे आहे कापूर खिशात ठेवण्याचे व घरात ठेवण्याचे व आपल्याजवळ ठेवण्याचे अशी वास्तू टिप्स. Shree swami samarth.